नवीन एक अध्याय चालू करायचा आहे आणि त्या अध्यायाचे सर्व साथीदार तुम्ही आणि मायबाप जनता राहणार आहे. मला मी आज ठरवलंय, मी कालपासून कामाला लागलोय. तुम्हाला आता कोणाला कल्पनाही नसतील, मी आता मोठे मोठे शब्द देत नाही, पण तुम्हाला सांगतो, तुम्ही एक लक्षात ठेवाल, आज तुम्ही फक्त मंगेश चव्हाणला मत दिलेलं नाहीये, या चाळीसगावच्या भविष्याला मत दिलेलं आहे. हे भविष्य, हे चाळीसगाव, हा तालुका, हा परिसर, हे शहर, या सर्व आता बदलवायची जबाबदारी तुम्ही माझ्यावर ज्या विश्वासाने टाकली आहे त्या विश्वासाने पुढे जाऊन एक चाळीसगावकर असा भेटणार नाही की आमची फसगत झाली, चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. तुम्ही जो विश्वास टाकलाय, चाळीसगावकरांना मी विनम्रपणे सांगतो, एक चाळीसगावकरांना पछतावा करण्याची वेळ येणार नाही. ज्या लोकांनी आश्वासनं दिली, आश्वासनं.